बायका ऋषी तुमची कहाणी आटपट नगर होत तिथे एक ब्राह्मण होता तो आपल्या शेती भाती करून सुखानं नांदत होता एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली विठाल तसाच घरात कालविला त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला कुत्र्या कुत्रीचा जन्म आला देवीची करणी दोघही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या आईचं श्राद्ध आहे खिरी पुरीचा स्वयंपाक कर इतक्यात काय झालं स्वयंपाक केला आणि चमत्कार झाला खिरीचं भांड उघड होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं हे त्या कुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील ने मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल म्हणून उठली पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळतो कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणानं जेवू घातलं कुत्रीला उष्ठ माष्ट घातलं नाही सारा दिवस उपास पडला रात्र झाली तेव्हा ती ते आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलानं तिला कारण विचारलं तशी म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरेच्या पातल्यात सर्पानं गळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मर मरतील म्हणून मी पातल्यास जाऊन शिवले माझ्या सुनीला तिनं जळक घेऊन को माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे ह्याला मी काय करू तिला उत्तर दिलं तो आदल्या विठाळ घरात कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मा, मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्यांचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं लगेच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर आरण्यात गेला तिथं ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला सांगा तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर ते व्रत कसं करावं महिन्याचा महिना येतो चा, चांदण्या पंखातली पंचमी येते त्या दिवशी काय करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या कष्टानं दंत दावून करावं आवळ काठी कुटून घ्यावी तेल वाटून घ्यावे ते तेल केसाला लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंदतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं ह्या व्रतानं काय होतं रजस्वला दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं मनी इच्छिल कार्य होतं मुलाने ते व्रत केलं त्याच पुण्यानं आईबापांनाही पुण्य भेटलं त्या पुण्यानं काय झालं रजो दोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण